आज आपण ना डाळ भिजवता ना तांदूळ भिजवता असा 10 मिनिटात झटपट बनणारा नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता मऊ लुसलुसीत आणि जाळीदार नाश्ता तयार होतो. हेल्दी आणि टेस्टी नाश्ता तयार होतो आणि तिच्याबरोबर बनवणार आहोत चटणी. चला तर मग आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला नेहमीच घाई गडबड असते आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला झटपट बनणारा आणि 10 मिनिटात बनणारा नाश्ता पाहिजे असतो. तर त्यासाठी आपण ना डाळ भिजवणार ना तांदूळ भिजवणार आणि हा नाश्ता हेल्दी आणि टेस्टी नाश्ता आहे आणि मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता आणि जाळीदार आणि मऊ मऊ लुसलुसीत नाश्ता तयार होणार आहे. चला तर आपण नाश्त्याचं साहित्य पाहूया. पहिलं आपल्याला काय करायचं आहे, पाऊण वाटी रवा घ्यायचा आहे या नाश्त्यासाठी आणि पाऊण वाटी रव्याला 1 वाटी पोहे घ्यायचे आहेत, कारण रवा भिजून जास्त होतो. आणि अर्ध्या वाटी इतकं आपल्याला दही घ्यायचं आहे आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून भिजवायचं आहे आपल्याला. आणि एकत्र करून भिजवून याच्यामध्ये आपल्याला ह्या वाटीने 2 वाट्या पाणी घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून 10 मिनटं भिजण्यासाठी ठेवायचं आहे, कारण चांगलं भिजून द्यायचं आहे. हे या मिश्रणाच्या वरती थोडंसं हलकंसं पाणी आलं पाहिजे, कारण रवा भिजल्यानंतर फुलतो. तर मी हे 2.5 वाट्या ह्याला पाणी घालत आहे. आपण लागलं तर परत घालूया. आता हे 10 मिनटं आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचं आहे. याला आता आपल्याला मिक्सरमधनं 10 मिनटं झालेलं आहे भिजलेला. आता याला मिक्सरमधनं चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे आपले चांगलं पेस्ट तयार झालेली आहे आणि जेवढं पाणी घेतलं होतं ते तेवढंच पाणी आपल्याला पुरेसं झालेलं आहे. आता आपल्याला वरून पाणी टाकायची गरज नाही पडलेली आहे. हे बेटर कसं तयार झालेलं आहे, जसं आपण डोसा आणि ह्याचं उत्तप्प्याचं करतो त्या पद्धतीने झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी मी एक मिडियम आकाराचा कांदा कट करून घेतला आहे, अर्धा टमाटर आहे, अर्धी शिमला मिरची आहे, कढीपत्ता आहे, अर्धा चमचा मोहरी आहे, अर्धा चमचा जिरा आहे, एक चमचा उडद डाळ आहे आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला पहिला तडका तयार करायचा आहे. मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. माझ्याकडे तडका पॅन नाही आहे, तुमच्याकडे तडका पॅन असेल तर तुम्ही तडका पॅनमध्ये तडका देऊ शकता. त्याच्यानंतर आता तुम्हाला याच्यात 2-2.5 चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झाले की मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकली झाली की जिरं टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, त्यानंतर ही हिरवी मिरची टाकायची आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला हा कट करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. हे तडक्यामध्येच कांदा टाकायचा आहे आणि हा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला तयार झालेला तडका याच्यात घालायचा आहे. आपण हा सगळा तडका याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही आपण शिमला मिरची कट केलेली टाकणार आहोत, टमाटर टाकणार आहोत, हरा धनिया टाकणार आहोत याच्यामध्ये. चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत, तर कमीत कमी अर्धा चमचा याला मीठ लागेल. आणि त्यानंतर हा पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि सोडा घातल्यानंतर आपल्याला हे चांगलं बटर फेटून घ्यायचं आहे. सोडा आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचा आहे, जेव्हा आपण नाश्ता बनवायला सुरुवात करू तेव्हा. आणि सोडा घातल्यानंतर एका साईडने असं चांगलं बटर फेटून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्या ह्या नाश्त्याला जाळी खूप चांगली पडते. म्हणून सोडा घातल्यानंतर असं बटर हे करायला म्हणजे फॉर्मेंट व्हायला लागतं. सोड्याची प्रोसेस चालू होते. सोडा आपण घातला की घातला त्या पदार्थात त्याला असा फेस येतो.
आपल्याला आता पॅन गरम करायला ठेवायचा आहे. तुम्ही डोसाच तव्यावर पण गरम करायला ठेवू शकता आणि मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे उलथाण्याने असं थोडंसं हे करून घ्यायचं, पसरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बटर टाकायचं आहे. आता हे सगळीकडे मी लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं बटर ह्याला चिकटलं नाही पाहिजे. आता आपल्याला याच्यामध्ये हे बटर टाकायचं आहे. हे पहा, आता आपण याच्यामध्ये आता तुम्हाला जेवढं साईजचं करायचं आहे तेवढं, आता जेवढं तुमचं हे असेल तवा असेल त्या पद्धतीने तुम्ही बटर टाकून घ्या. परत एकदा आपण एक डोसा मी तुम्हाला टाकून दाखवते कसा सोडायचा ते. आता तुम्हाला किती मोठा आहे त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. आणि थोडंसं हे बटर असं पसरून घेऊ शकता तुम्ही, पळीने वगैरे पसरून घ्या. असं बघा. आता खालच्या साईडने चांगलं असं चांगलं भाजून द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, जसं हे कलर आलेला आहे असा कलर येऊन द्यायचा आहे आपल्याला याला.
हा डोसा आपण फक्त एकाच अंगाने हे केलेला आहे, खालच्याच बाजूने हे केलेला आहे. आता वरच्या बाजूने आपल्याला सेकलेला नाही आहे. तर मी दोन प्रकारचे डोसे दाखवते आहे. इथे बघा, याचा कलर किती छान आलेला आहे. हा टाकायचा आहे आणि याला चांगल्या प्रकारे जाळी येऊन द्यायची आहे आणि पलटायचा नाही, एकाच बाजूने आपल्याला हा सेकून घ्यायचा आहे. आणि त्यासाठी आपल्याला हा डोसा करताना थोडासा पातळ करावा लागेल आणि दोन्ही बाजूने शेकताना थोडासा जाड असेल तरी चालेल. आता हे बघा, ज्यादा पण हे करत बसायचं नाही, नाहीतर ते पडलेल्या जाळ्या हे होतात. हे बघा, आता ह्या बाजूने खालच्या बाजूने चांगलं सेकायचं आहे, वरच्या बाजूने आपल्याला डोसा सेकायचा नाही. आणि हा डोसा मी दोन्ही बाजूने सेकलेला आहे. हे खालच्या बाजूने चांगला खरपूस भाजलेला आहे आणि जाळी पडलेली बाजू पण हे बघा कशी उत्तप्प्यासारखी झालेली आहे, पण जाळी पण क्लिअर दिसते आहे. म्हणून हे हा पहिला प्रकार, हा दुसरा प्रकार. तुम्हाला आवडते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा, वरून पूर्ण डोसा शिजलेला आहे, पलटलेला नाही, खाली खालच्याच बाजूने डोसा भाजलेला आपण फ्राय केलेला आहे चांगला. हे बघा, त्याला पण किती छान कलर आलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे असं याला तेल लावू शकता, तूप लावू शकता, बटर लावू शकता, तुम्हाला जे आवडते ते तुम्ही लावू शकता. पहिले खालच्या बाजूने लावायचे, नंतर वरच्या बाजूने लावायचे. खालच्या बाजूने चांगलं असं चांगलं हे खरपूस भाजून द्यायचं आहे. अशा पद्धतीने डोसा बनवताना तुम्हाला गॅस कमी कमी गॅसवरतीच बनवायचा आहे आणि दोन्ही बाजूनी करताना तेव्हा तुम्ही मिडियम गॅसवरती बनवू शकता, कारण हा एकाच अंगाने जर आपण सेकला तर ते सेकलं गेलं पाहिजे. फुल गॅसवरती केलं तर सेकणार नाही, कमी गॅसवरती सेकणार. बघा, याच्यातून तुम्हाला दिसते ना, हे कमी गॅसवरती ठेवून हे कसं बाहेर वरून पण सेकला गेलेला आहे. आपले डोसे तयार झालेले आहेत. आता डोश्याबरोबर खाण्यासाठी आपण चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि अर्धा इंच आलं कट केलेलं आहे, 6-7 लसणाच्या पाकळ्या आहेत. तर आपल्याला कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि हे वाटीने हे अर्धा वाटी एक खोबऱ्याचे काप असतील, हां हे बघा. आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आता या चटणीमध्ये या चमच्याने एक चमचा दही घालायचा आहे. अगोदर पाणी घालून नाही बरं हे करायचं, दही घालून तुम्हाला पिसायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण पाणी घालणार आहोत चटणीमध्ये.
आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. चांगले फाईन पेस्ट बनण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. आता आपल्याला तुम्हाला चटणी किती पातळ करायची त्या पद्धतीने पाणी घालून हे भांडं हे करून विसळून घ्यायचं आहे. आपल्याला आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे, अर्धा चमच्यातल्या अर्धा चमचा. हे सगळं मिश्रण तुम्हाला मिक्स करायचं आहे. साखर तुम्हाला ऑप्शन आहे, ज्याला आवडते त्याने घाला, ज्याला आवडत नाही त्याने नका घालू. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यासाठी तडका तयार करायचा. 2 चमचे मी तेल घातलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला घालायचे जिरे आणि मोहरी, 1 चमचा मोहरी, छोटा चमचा मसाल्यातला टाकलेला आहे, आणि हा याच्यातला 1 चमचा जिरं. आणि त्याच्यानंतर घालायचा आहे आपल्याला कढीपत्ता आणि 1 मिरची कट केलेली. मिरची चांगली हे होऊन द्यायची आहे आपल्याला याच्यामध्ये, कारण कच्ची मिरची घातली तर आपल्याला पोटाला त्रास होऊ शकतो, म्हणून मी चटणीमध्ये पिसली नाही, ह्या तडक्यामध्ये मिरची ही केलेली आहे. भाजली तर मिरची मग अशी जास्त त्रास देत नाही, शरीरासाठी जास्त हानिकारक होत नाही मिरची भाजली तर. आता हा तडका आपल्याला त्या चटणीमध्ये ओतायचा आहे. आता हा तडका आपण चटणीमध्ये ओतणार आहोत. चटणीमध्ये ओतताना असा चरकन आवाज आला पाहिजे, म्हणजे मग ते चटणी पण अशी खमंग लागते आणि टेस्टी लागते खायला. कुठल्या वेळेला असाच तडका बसला पाहिजे चर्रकन, मग तो पदार्थ असा टेस्टी आणि हेल्दी लागतो. अशा प्रकारे आपले डोशाबरोबर किंवा उत्तप्पा म्हणू शकता तुम्ही, डोसा म्हणू शकता, त्याच्याबरोबर खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपला जाळीदार नाश्ता तयार झालेला आहे. मी हे 2 प्रकारे करून दाखवलेलं आहे. हे दोन्ही बाजूनी भाजून दाखवलेला आहे आणि हा एकाच बाजूने भाजलेला आहे. आणि हा नाश्ता हेल्दी आणि टेस्टी, हेला तुम्ही जाळीदार डोसा म्हणू शकता, उत्तप्पा म्हणू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही हा मुलांना करून टिफिनमध्ये पण देऊ शकता. हा नाश्ता हेल्दी आणि टेस्टी नाश्ता तयार झालेला आहे. Asha's Kitchenची रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हा नाश्त्याला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. चला तर मग बाय, पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन.